गाढवे साहेब, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आज अवचट साहेबांचा ऊस पाहायला आलेत. ते म्हणतात विघ्नहरचा कारभार एकदम चांगला आहे, पुन्हा कारखान्यावर शेरकरच सत्तेवर आले पाहिजे आणि ऊसाची तोडणीवर काही लेट होत नाही, टेक्निकल कारणं वेगळी आहेत. तुम्हाला काय वाटतं विघ्नहरच्या कारभाराबद्दल?
विघ्नहरचा कारभार निश्चितच चांगला आहे. आत्ता एक्सपान्शन केलेलं आहे. यापूर्वी वेळोवेळी चांगला बाजारभाव दिल्यामुळे शेतकरी खुश आहेत, सभासदही खुश आहेत. कारखाना हा सत्यशील शेरकरच्या विचारांचा राहिला पाहिजे, शेरकरांच्या विचाराचा राहिला पाहिजे, अशी भावना सभासदांमध्ये आहे.
तुम्ही कोणासोबत?
आम्ही सत्यशील शेरकरांसोबत.
तर जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे अजून तळ्यात मळ्यात आहेत, परंतु ते कधी कधी असे वेगवेगळ्या कमेंट पास करतात. तर शरददादा सोनवणे शेरकरांसोबत राहिले नाही तर भानुविलास गाढवे कोणासोबत?
सत्यशील शेरकरांबरोबर.
विद्यमान आमदार शरददादांना सल्ला काय? विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलंय, आता एक मार्गदर्शक म्हणून त्यांना काय सल्ला?
त्यांनी या तालुक्यामध्ये एकच प्रक्रिया उद्योग आहे, तो म्हणजे विघ्नहर सहकारी साखर कारखाना. आणि त्यानिमित्ताने शेतकऱ्यांच्या खिशामध्ये थोडेफार पैसे पडतायत, बाकीच्या सगळ्या मालांमध्ये अडचणच आहे. पिकवणं सोपं आहे, विक्री करणं अवघड आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कारखान्यावर एक विचाराची चांगली माणसं नसतील आणि जर कारखान्याच्या संदर्भात जर बाकीच्यांच्या मनामध्ये वाईट हेतू किंवा विचार जर असेल तर अजिबात असं चालणार नाही. शरददादांनी सुद्धा सत्यशील शेरकरांबरोबर मित्र या नात्यानं आणि या तालुक्यातल्या सभासदांच्या